मुरुड बीचला म्हणण्यापेक्षा मी live 2 वर्षानंतर आलेले आहे आणि खूप भारी वाटते 2 वर्षानंतर मुरुड बीचला आल्यानंतर, कारण का इतकं भारी सनसेट आहे, इतकं भारी बीच आहे. संध्याकाळच्या टायमाला बीचवरती इतकं जबरदस्त एन्जॉय केलं जातं आणि त्याचबरोबर इतकं जबरदस्त राईड्स आहेत आणि माझ्यासोबत आदित्य पण आहे. कसं वाटलं तुला बीच हे तू पण सांग. सो मस्तपैकी बीचचा आनंद घेते मी. मी असं ऐकलं होतं की दापोलीमध्ये मुरुड बीच आहे ना, इथेच फक्त राईड्स होतात, बाकी सहसा कुठे चालू झालेल्या नाहीये. सो तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आणि दापोलीमध्ये असे बरेच बीचेस आहेत, हर्णै, आसूद, मुरुड, लाडघर, खूप सारे बीचेस आहेत. तर तुम्ही दापोली पर्यटनासाठी येत आहे तर हे सगळे बीचेस नक्की आवर्जून फिरा. मी तर आलेली आहे आणि live तर कधी आले नव्हते 2 वर्ष. सो मी ठरवलं चला सुरुवात आपल्या दापोलीतल्या कोकणापासूनच करावी, कारण खुद्द मी कोकणातली आहे. सो म्हटलं इथूनच सुरुवात करूया. आणि आता जोपर्यंत मला जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत मी जाईल आणि live तुमच्यासोबत करत राहील. आता माझ्यासोबत कोण कम्युनिकेट करतंय की नाही हे मला माहित नाही, पण हा व्हिडिओ तुम्ही पण बघू शकता आणि याचा मी पूर्ण ब्लॉग सुद्धा बनवलेला आहे. सो live मध्ये तुम्ही जॉईन नाही झाला तर दोन्ही व्हिडिओ, लाईव्हचा व्हिडिओ आणि ब्लॉग दोन्ही तुम्ही पाहू शकता. सो एक नंबर सँड आहे खाली, एक नंबर म्हणजे वाळू इतकी भारी आहे ना. आम्ही लहानपणी आहे ना या वाळूचे आहे ना म्हणजे किल्ले वगैरे बनवायचो लहानपणी. पण माझं लहानपण ऍक्च्युली तसं नव्हतं. आम्ही समुद्रकिनाऱ्यावरती किल्ले नव्हतो बनवत, आम्ही घरीच किल्ले बनवायचो, कारण बीचवरती असं वगैरे सहसा येणं होत नव्हतं. पण या ब्लॉगिंगमुळे आणि या सोशल मीडियामुळे मला हे सगळे एक्सप्लोर करता आलं. So thanks to my mom, because तिच्यामुळेच तर मी हे एवढं सगळं करू शकते. आणि अजून जेही मला सपोर्ट करतात, #SupportSystem, so त्यांना सगळ्यांना thank you. आणि खूप भारी वाटते, आयुष्य हे एकदाच मिळतं, सो ते समुद्रकिनारी एन्जॉय केलं तर तुम्हालाही भारी वाटेल. एक नंबर तुम्हाला माहिती का लाटा वगैरे येत आहेत आणि समोर पुढचा सनसेट तुम्ही बघितलात ना, माझं आणि सनचं नातं इतकं जवळचं आहे ना, मला खूप जास्त आवडतो तो. सो त्याच्यामुळे आहे ना मला तर इथे आल्यानंतर खूप भारी वाटतंय. आणि सगळी माणसं एन्जॉय करतात, सगळे म्हणजे पूर्ण बीच आहे ना ऑलमोस्ट भरलेला आहे आणि सगळेच लोक एन्जॉय करतायत. आणि मी नॉन स्टॉप तुमच्यासोबत गप्पा मारते. मलाही बघायचं live वरती मी किती वेळ बोलू शकते, because मी दोन वर्ष live आली नव्हती. आणि असं ब्लॉगमध्ये तर मी खूप जास्त बोलते, इंस्टाग्राम वरती बोलत असते, प्रमोशनल व्हिडिओमध्ये बोलत असते, पण स्पेशली मी live वरती किती वेळ बोलते मला आहे. त्यामुळे स्पेशली मी आलेली आहे तुमच्यासोबत कम्युनिकेशन करायला. एक नंबर नजारा आहे आणि मी फक्त सिंगल डे साठी आले होते, म्हणून म्हटलं की जितकं कव्हर करता येईल तेवढं दापोली मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. मी सकाळी सकाळी दापोली स्टँडची व्हिडिओ सुद्धा टाकली होती आईसोबत, ती पण मी इंस्टाग्रामला शेअर केले. आणि आता मी स्पेशली यासाठी आले होते की अनमोल कॉटेजचं मी व्हिडिओ बनवण्यासाठी आली होती. सो ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये दिसणारच आहे. सो तुम्ही जर मुरुड फिरायला येताय ना तर अनमोल कॉटेजला नक्की व्हिजिट करा. एक नंबर घरगुती जेवण आणि इतकं भारी सी फूड होतं ना, मला तर खूप भारी वाटलं. माझ्या इंस्टाग्रामची स्टोरी जाऊन बघा, त्याच्यावरती मी सी फूड थाळी स्पेशली एक्सप्लोअर केलेली आहे. आणि आत्ता मी बीच फिरायला आलेले आहे. पूर्ण पुढेपर्यंत बीच आहे, तुम्ही बघू शकता ना. तिकडे सध्या तिथे गर्दी यासाठी आहे की तिकडे आहे ना राईड्स चालू आहेत आणि राईड्सचे पॅकेज वगैरे आहेत, पण मी पूर्ण तिथपर्यंत नाही जाणार कदाचित. मी इथूनच तुम्हाला दाखवते की पाठीमागे गर्दी राईड्सची गर्दी. आता आहे ना तिकडे बघा, लांबून दिसत असेल, मग पॅरासेलिंग, पॅरारायडिंग, बरेच सारे राईड्स होतात आणि लोक एन्जॉय करत असतात, पर्यटनासाठी येतात. खरं तर आहे ना वर्षभर तुम्ही एन्जॉय, वर्षभर तुम्ही कामामध्ये, आपल्या व्यस्त जीवनामधून नक्कीच कुठेतरी थोडा वेळ तुम्ही फिरायला जा, जेणेकरून आहे ना आपण पैसा कमवतो कशासाठी, कमवण्याचा आनंदही आपल्याला घेता आला पाहिजेच ना. आयुष्य एकदाच मिळतं. सो नक्कीच तुम्ही देखील फिरायला या आणि स्पेशली कोकणात या. कोकण खरंच बघण्यासारखे आहे. असं मी म्हणत नाही की दुसरे प्लेसेस बघण्यासारखे नाही आहेत, पण कोकणात मनाला शांतता मिळते. सो मला भारी वाटतं तुमच्याशी कम्युनिकेट करून. आणि तुम्ही आता आहे ना थोडं मुरुड बीच बघून घ्या, कारण का मी बोलून थकले. सो खूप छान वाटलं. आणि दापोलीकर किंवा कोकणकर पर्यटनासाठी येत आहे तर मुरुड बीच नक्की फिरा, आवर्जून सांगेन. मी माझं live येण्याचं सेशन मी आता बंद करते. हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होईलच. व्हिडिओ कसा वाटला, माझी live कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मला काहीतरी कमेंट आले, एक सेकंड हा, जरा मी कमेंट वाचते. मी मगापासून बॅक कॅमेराने बोलवते, आम्ही कमेंट रीड्स नाही करू शकले. एक सेकंड. कमेंट थोडा वेळ असतं त्यामुळे ते दिसत नाही. मला काहीतरी कमेंट आली होती पण नाही कळत आहे. एक सेकंड हा, विजिबल झाली तर कदाचित बघेल मी. अनिल चव्हाण, खूप दिवसांनी मुरुड बीचचा व्हिडिओ पाहिला, खूप सुंदर video. Oh, thank you so much. हे अनिल चव्हाण यांनी बोललेलं आहे. आणि अजून आसिम DXB, मी पण मुरुड बीचचा आहे, सौदी अरेबियाला समथिंग काहीतरी होतं. पण छान वाटलं तुम्ही माझ्या लाईव्हला कनेक्ट झालात. ओके, आसिमजी बोलतायत की मी पण मुरुडचाच आहे पण सौदीवरून व्हिडिओ बघतोय. बापरे, खूप भारी वाटलं खरंच. Thank you की तुम्ही इथलेच आहात कोकणातले पण सौदीवरून व्हिडिओ बघताय, मला खरंच भारी वाटलं. आणि हा व्हिडिओ नक्की तुम्ही माझा live बघितल्यानंतर पुन्हा बघालच. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. live कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि बाय बाय, मी live थांबवते.